चित्ती नाही ते जवळी असोनी काय, वत्स सांडी माय तेणे न्याये. प्रीतीचा तो वायू गोड लागे मात, जरी जाय चित्त मिळोनिया. तुका म्हणे अवघे फिके भावाविन, मीठ नाही अन्न तेणे न्याये. जे मनातच नाही ते जवळ असूनही उपयोग नाही. गाय ज्याप्रमाणे वासरू मोठे झाल्यावर त्याच्याकडे फारसे लक्ष देत नाही, अगदी त्याच न्यायाने अंतर्यामी जिव्हाळा असलेल्या दोन अंतरंगातील व्यक्ती एकमेकांपासून दूर असल्या तरी त्यांच्यामध्ये प्रेम असते, कारण त्यांच्या मनामध्ये प्रेम असते. शरीराने जरी वेगवेगळे असतील दोन व्यक्ती तरी त्यांचं मन एकमेकांच्या जवळच असतं. तुकाराम महाराज म्हणतात की अन्न जसे मिठा वाचून बेचव असते, तसेच चित्तामध्ये भक्तिभावच नसेल तर परमार्थ होणे हा कठीणच आहे.